हिवाळ्यात सांधेदुखी, गुडघेदुखी, केस गळणे, त्वचा कोरडी पडणे या समस्या वाढतात. म्हणूनच यावर उपाय म्हणून आज आपण पौष्टिक पदार्थांपासून या पौष्टिक वड्या करणार आहोत. या वड्या करायला सोप्या आहेत आणि चवीला तर झक्कास आहेत. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर या वड्या करण्यासाठी इथे मी 1 वाटी उडदाची डाळ घेतली आहे. याच वाटीने बाकीच्याही गोष्टी घेतल्या आहेत. सुरुवातीला गॅसची फ्लेम मी लो टू मीडियम ठेवली आहे आणि डाळ आपल्याला रंग बदलेपर्यंत छान खरपूस भाजून घ्यायची आहे. उडदाच्या डाळीमध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स असतात, लोहाचं प्रमाण जास्त असतं, प्रोटीन्स जास्त असतात, vitamin B, calcium, magnesium, potassium, phosphorus जास्त प्रमाणात असतं. तर अतिशय पौष्टिक असलेली ही उडदाची डाळ हिवाळ्यात खाल्ली की शरीराला बरेच फायदे होतात. हाडं मजबूत होतात, रक्तातील हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढतं, यामध्ये भरपूर फायबर्स असल्यामुळे पोटाच्या समस्या दूर होतात. म्हणूनच या वड्यांमध्ये आपण उडदाच्या डाळीचा समावेश केलेला आहे. डाळ भाजत आली आणि डाळीचा रंग हळूहळू बदलायला लागला की गॅसची फ्लेम अगदी लो करायची, म्हणजे डाळ अगदी खरपूस भाजली जाते. तर साधारण 7-8 मिनिट भाजल्यावर डाळ मस्त खरपूस भाजली गेलेली आहे. तुम्हाला मी अगदी जवळून दाखवते. तर तुम्ही इथे बघू शकता डाळीला अगदी सारखा बदामीचा रंग आलेला आहे. डाळ मस्त खरपूस भाजली गेलेली आहे. इतपत आपल्याला डाळ भाजून घ्यायची आहे. डाळ गार होण्यासाठी एका दुसऱ्या ताटात काढून घेते आणि याच कढईत आता आपण बदाम भाजून घेऊया. इथे मी अर्धा वाटी बदाम घेतलेले आहेत. बदाम थोडेसे डाग येईपर्यंत भाजून घेऊया. या वड्या बरेच दिवस टिकतात, पण एखाद वेळेला बदाम थोडेसे खवूट झाले तर वड्या खराब होऊ शकतात, म्हणून बदामही थोडेसे भाजून घ्यायचे. बदामासोबत तुमच्या आवडीचा दुसरा कुठलाही सुकामेवा तुम्ही घेऊ शकता. थंडीच्या दिवसात शरीराला ऊर्जेची आवश्यकता असते. असा सुकामेवा खाल्ला की शरीराला ऊर्जा मिळते. बदामांमध्ये प्रोटीन असतात, ओमेगा 3 फॅटी ॲसिड असतं. शिवाय थंडीत बदाम खाल्ले की शरीराला ताकद मिळते, म्हणूनच मी इथे बदाम वापरलेले आहेत. बदाम साधारण 2-1 मिनिट भाजून घेतलेले आहेत. एका ताटात गार होण्यासाठी काढते. याच कढईत आता आपण सुकं खोबरं भाजून घेऊया. इथे मी 1 वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. खोबऱ्याचा किंचित रंग बदलेपर्यंत, म्हणजे किंचित गुलाबीचा रंग येईपर्यंत खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. या वड्यांमध्ये आपण खोबरं वापरलं आहे कारण खोबरं थंडीत खाल्लं की शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. हिवाळ्यात त्वचा कोरडी पडते, केस गळतात, खोबरं खाल्ल्यावर या समस्या कमी होतात. तर इथे खोबरं तुम्ही बघू शकता साधारण गुलाबीसर रंगावर भाजलं गेलेलं आहे. खोबरं एका ताटात काढून घेते आणि याच कढईत आता आपण अळीव भाजून घेणार आहोत. तर इथे मी अर्धी वाटी अळीव घेतलेले आहे. अळीवही आपल्याला मंद गॅसवर छान तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. अळीवही हिवाळ्यात खाणं खूप फायदेशीर आहे. अळीवमध्ये मोठ्या प्रमाणात लोह असतं, कॅल्शियम असतं, मॅग्नेशियम असतं, व्हिटॅमिन सी असतं. बाळंतिणीला दूध देण्यासाठी आपण अळीवाची खीर देतो. यामध्ये भरपूर प्रमाणात लोह असल्यामुळे हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढवतं. भरपूर फायबर्स असतात, त्यामुळे पोटाच्या तक्रारी दूर होतात. यामध्ये व्हिटॅमिन बी असतं, त्यामुळे केसांची वाढ होते, केस चमकदार होतात. स्किनसाठी अळीव खाणं अत्यंत फायदेशीर आहे.
तर साधारण 2-3 मिनिटातच अळीव भाजले गेलेले आहेत. तुम्ही बघू शकता अळीव तडतडायला लागलेले आहेत. अळीव एका ताटात काढून घेते आणि याच कढईत आता आपण खारीक पावडर भाजून घेणार आहोत. खारीक पावडर आपल्याला खूप भाजायची नाही आहे, थोडी गरम करून घ्यायची आहे, म्हणजे मध्ये काही मॉइश्चर असेल ते कमी होतं आणि मग वड्या खराब होत नाहीत. थंडीत खारीक खाण्याचे फायदे सांगावे तितके कमीच आहेत. थंडीत खारीक खाल्ल्याने शरीराला ऊर्जा मिळते, हाडं मजबूत होतात, त्वचा चमकदार होते, केसांच्या समस्या दूर होतात आणि असे बरेच फायदे होतात. खारीकही आपली इथे भाजून झालेली आहे. खारीक एका ताटात काढून घेते आणि याच कढईत आता आपण 1 टेबलस्पून खसखस भाजून घेणार आहोत. खसखस आपल्याला किंचित गुलाबीचा रंग येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. खसखशीमध्येही मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असतं, त्यामुळे हाडं मजबूत होतात, सांधेदुखी कमी होते. ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनाही खसखस खाल्ल्याने फायदा होतो. वड्यांमध्ये वापरणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा इथे मी जो उपयोग सांगते आहे तो जर तुम्हाला आवडत नसेल किंवा बोर होत असेल तर तसं मला नक्की कमेंट करून सांगा, किंवा फायदा होत असेल तर तेही नक्की सांगा, म्हणजे पुढच्या व्हिडिओत मला तसे बदल करायला. तर खसखसही आपली छान गुलाबी रंगावर भाजली गेलेली आहे. खसखसही ताटात काढून घेऊया. तर इथे आपल्या सगळ्या कोरड्या गोष्टी भाजून झालेल्या आहेत. आता आपण डिंक तळून घेऊया. एकाच वाटीने आपण सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत. इथे मी पाव वाटी डिंक घेतलेला आहे आणि पाऊण वाटीपेक्षा थोडं जास्त तूप घेतलेलं आहे. या तुपामधलं एक मोठा चमचा तूप कढईत घालून घेऊया आणि या तुपामध्ये आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. तूप छान गरम झालं की थोडा थोडा डिंक घालून तळून घ्यायचा. एकाच वेळेला सगळा डिंक घालायचा नाही. डिंक तुपामध्ये घातला की छान फुलतो. असा थोडा थोडा डिंक तळून घेतला की डिंक फुलायला जागा मिळते आणि मग डिंक कडक राहत नाही. डिंक शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकतं, चयापचय वाढवतं. डिंकामध्ये अँटी एजिंग, अँटी इन्फ्लेमेटरी गुण असतात, त्यामुळे सुरकुत्या, फाईन लाईन्स कमी होतात, हाडं मजबूत होतात, पाठदुखी असेल तर तीही थांबते. डिंकाची एक बॅच तळून झाली आहे. असाच आपण बाकीचाही डिंक तळून घेऊयात. तर इथे मी सगळा डिंक तळून घेतला आहे. आपण जी उडदाची डाळ भाजून घेतली होती ती आता बऱ्यापैकी गार झाली आहे. मिक्सरमधून याची पावडर करून घेऊयात. तर मिक्सरमधून उडदाची डाळ मी फिरवून घेतलेली आहे. अशी छान बारीक पावडर झालेली आहे. सुरुवातीला मी पाऊण वाटी तूप घेतलं होतं. पाऊण वाटी तुपातलं एक चमचाभर तूप आपण डिंक तळायला वापरलं आहे. उरलेलं तूप कढईत घालूया. एखाद चमचाभर तूप नंतर घालण्यासाठी मी ठेवून देते. आता यामध्ये मी एक वाटीभर गव्हाचं पीठ घेते आहे. गव्हाचं पीठ आपल्याला गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवून छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. गुळपापडीच्या वड्या करताना आपण पीठ जसं खरपूस भाजतो तसंच आपल्याला थोडासा रंग बदलेपर्यंत पीठ बदामीसर रंगावर भाजून घ्यायचं आहे. पीठ अगदी छान भाजलं गेलं की वड्या मस्त चविष्ट होतात.
तर साधारण 7-8 मिनिट भाजल्यावर पिठाचा रंग हळूहळू बदलायला लागलेला आहे. साधारण 70% पीठ भाजून झालेलं आहे. आता याला तूपही सुटायला लागलेलं आहे. या स्टेजला यामध्ये आपण आता उडदाच्या डाळीचं पीठ घालून घेऊया आणि गव्हाच्या पिठाबरोबर उडदाचं पीठही आपण 5-1 मिनिट भाजून घेऊया. डाळ आपण अगदी खमंग भाजलेली आहे, त्यामुळे उडदाचं पीठ भाजायला जास्त वेळ लागत नाही. हे पीठ मला आता थोडं कोरडं वाटतंय, त्यामुळे सुरुवातीला तूप टाकताना जे थोडंसं तूप आपण बाजूला ठेवून दिलं होतं ते आता आपण यात घालूया. आता या वड्या करण्यासाठी मी साधारण 1/4 वाटी तूप वापरलेलं आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही तुपाचं प्रमाण थोडं वाढवू शकता. अजून 2-3 मिनिट हे पीठ आपण छान खरपूस भाजून घेऊया. तर पुन्हा 2-3 मिनिट लो फ्लेमवर भाजल्यावर दोन्ही पीठं इथे अगदी छान खरपूस भाजली गेलेली आहेत. पिठाला तूपही सुटायला लागलेलं आहे आणि मस्त बदामीचा रंग आलेला आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद करते आणि पीठ आपण गार होण्यासाठी एका दुसऱ्या मोठ्या भांड्यात काढून घेऊयात. थोडंसं पसरवून ठेवूयात म्हणजे पीठ पटकन गार होईल. आता मिक्सरमधून बाकीच्या गोष्टी बारीक करून घेऊया. सगळ्यात सुरुवातीला इथे मी खसखस बारीक करून घेते आहे. खसखस बारीक करून घेतली आहे ती या पिठामध्ये घालून घेऊया. याच मिक्सरच्या भांड्यातून आता थोडे बदाम फिरवून घेऊया. खूप अगदी बारीक पावडर करायची नाही आहे. तर मिक्सरमधून हे बदामही मी असे फिरवून घेतलेले आहेत. खूप अगदी बारीक पावडर केलेली नाही आहे. थोडे जाडे मोठे तुकडे असतील तर दाताखाली आले की छान लागतात. आता आपण खोबरंही बारीक करून घेऊया. खोबरंही आपल्याला खूप अगदी बारीक पावडर करायची नाही आहे. थोडंसं पल्स मोडवर एकदा दोनदा फिरवून घ्यायचं आहे. खोबरंही मिक्सरमधून 1-2 वेळेला फिरवून घेतलेलं आहे. आता डिंकही आपण मिक्सरमधून फिरवून घेऊया. डिंकाची मी पूर्ण पावडर करत नाही आहे. डिंकाचे थोडे थोडे गोळे दाताखाली आले तरीही छान लागतात, मस्त कुरकुरीत लागतात. म्हणून आपण डिंकही 1-2 वेळा पल्स मोडवर मिक्सरमधून फिरवून घेऊया. डिंकही थोडासा जाडा मोठा मिक्सरमधून फिरवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण भाजलेली खारीक पावडर घालून घेऊया. आता यामध्ये भाजून घेतलेले अळीव घालून घेऊया. 1 चमचाभर सुंठ पावडर घालून घेते आणि अर्धा चमचा वेलची जायफळ पूड घालून घेते. अशी थोडी सुंठ पूड आणि वेलची जायफळ पूड घातली की वडीला मस्त स्वाद येतो. आता या सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित हातानेच मिक्स करून घेऊया, कारण पिठाचे थोडे गोळे होतात, ते हाताने अगदी व्यवस्थित मोडून घ्यायचे. तर इथे आपलं अगदी परफेक्ट वडीचं मिश्रण तयार झालेलं आहे. गॅसवर मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये ज्या वाटीने आपण बाकीच्या गोष्टी मोजून घेतल्या त्याच वाटीने 1.75 वाट्या गूळ घेतलेला आहे. यामध्ये अगदी थोडं म्हणजे 2 चमचे पाणी घालून घेते, म्हणजे गूळ पटकन वितळतो. आता इथे आपल्याला गुळाचा पाक वगैरे अजिबात करायचा नाही आहे, फक्त गूळ वितळवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम सुरुवातीला लो टू मीडियम ठेवायची आणि सतत असं हलवत राहायचं. तर गुळाचे खडे इथे हळूहळू वितळायला लागलेले आहेत. तर साधारण एखाद मिनिटातच गुळाचे सगळे खडे अगदी व्यवस्थित वितळलेले आहेत. आता या स्टेजला मी गॅसची फ्लेम बंद करते आणि यामध्ये आपण केलेलं वडीचं मिश्रण घालून घेऊयात.
लक्षात असू द्या, गॅसची फ्लेम इथे बंद केलेली आहे. आता हे सगळं मिश्रण अगदी व्यवस्थित गुळामध्ये मिक्स करून घेऊयात. इथे गुळाचा पाक वगैरे करायचं अजिबात टेन्शन नाही आहे, आपल्याला फक्त गूळ वितळवून घ्यायचा आहे. तर सगळं मिश्रण गुळामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता ज्या ताटात आपल्याला वड्या थापायच्या आहेत त्यामध्ये हे मिश्रण काढून घेऊया. इथे एका ट्रेला मी थोडंसं तूप लावून ग्रीस करून ठेवलं होतं. ही पूर्वतयारी आधीच करून ठेवायची. इथे मी ट्रे घेतला आहे, पण याऐवजी तुम्ही एखादं ताटही घेऊ शकता. आता हे मिश्रण अगदी भराभर संपूर्ण ट्रेवर आपण पसरवून घेऊयात. मिश्रण लगेच घट्ट होतं, त्यामुळे ही प्रोसेस जरा फास्ट करायची. तर संपूर्ण ट्रेवर हे मी असं पसरवून घेतलेलं आहे. मिश्रण लगेच घट्ट झालेलं आहे. आता याच्या आपण लगेच वड्या कापायला घेऊया. तुम्हाला हव्या त्या आकारात लहान, मोठ्या, चौकोनी, आयताकार कशाही वड्या तुम्ही कापू शकता. फक्त मिश्रण थोडंसं मऊसर असतानाच वड्या कापून घ्यायच्या. तर इथे मी सगळ्या वड्या कापून घेतलेल्या आहे. एखाद तास वड्या आपण छान सेट होऊ देऊया. जर तुम्ही पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर अशा हेल्दी रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेलं बेल आयकनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअरही करा. एक तासाने वड्या अगदी छान सेट झाल्या आहेत. या कडेच्या वड्या मी काढून घेते. तर तुम्ही इथे बघू शकता वड्या अगदी परफेक्ट सेट झालेल्या आहेत. अगदी पटकन ताटापासून मोकळ्या होत आहेत. या दिलेल्या प्रमाणात वड्या केल्या तर तुमच्याही वड्या अगदी परफेक्ट होतील. वड्या करायला सोप्या आहेत, चवीला छान आहेत आणि अतिशय पौष्टिक आहेत. तर या हिवाळ्यात अशा या पौष्टिक वड्या नक्की करून बघा. अगदी मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांना या वड्यांचा फायदा होईल. अशा या पौष्टिक वड्या आवडल्या असेल तर कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.